Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पहिला परिमेय व अपरिमेय संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण परिमेय संख्यांमधील क्रमसंबंध म्हणजेच लहान मोठेपणा समजून घेऊयात आणि यानंतर सराव संच 1.2 सोडवून पाहूयात. पेक्षा लहान, पेक्षा मोठा आणि बरोबर चिन्ह या तिन्ही चिन्हांची ओळख आपली आधीच झालेली आहे. बरोबर चिन्ह तर म्हणजे आपण सहजपणे वापरतो, मुलांना बरोबर चिन्ह सहजपणे वापरता येतं, ते कुठे वापरायचं कसं वापरायचं ते कळतं. पण पेक्षा लहान किंवा पेक्षा मोठा हे चिन्ह कधी आणि कुठे कसं वापरायचं हे पटकन लक्षात येत नाही. यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते, जेणेकरून हे चिन्ह तुम्ही सहजपणे वापरू शकाल. समजा आता ह्या 5 कॅडबरी आहेत आणि ह्या किती आहेत, 10 कॅडबरी आहेत. तर तुम्ही किती कॅडबरी घ्याल, 5 घ्याल की 10 घ्याल? बरोबर आहे, किती घेणार तुम्ही, 10 घेणार. म्हणजे तुमचं जो हात आहे तो कुठे जाईल, 10कडे जाईल. म्हणजेच तुमचं तोंड कुठे मोठं होईल, 10कडे मोठं होईल. म्हणजेच हे काय झालं, तुमचं तोंड. म्हणजेच काय, 5 पेक्षा काय 10 मोठा आहे, 5 हा लहान आहे. आता इथे हे 40 रुपये आहेत आणि हे 30 रुपये आहेत. तर तुम्ही कोणते रुपये घेणे पसंत कराल? तर किती रुपये घेणे पसंत कराल तुम्ही, 40 रुपये घेणे पसंत कराल. म्हणजेच काय होईल, तुमचा हात 40 रुपयेकडे जाईल. म्हणून काय होईल, 40 मोठा आहे 30 पेक्षा. समजलं तुम्हाला आपण हे चिन्ह कसं वापरतो ते? किंवा तुम्ही असंही समजू शकता की हे जे चिन्ह आहे हे काय आहे, एका मगरीचं तोंड आहे. आणि मगर काय करते, जिकडे तिला मोठं भक्ष्य मिळते तिकडे ती तोंड मोठ उघडते. आता 40 ही संख्या मोठी आहे 30 पेक्षा, मग मगरीचं तोंड कुठं मोठं झालं, 40कडे. आता 5 आणि 10 मध्ये 10 मोठी संख्या आहे, म्हणून मगरीने काय केलं, 10कडे तोंड मोठं केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय होईल, म्हणजे हे चिन्ह कसं वापरायचं हे लक्षात आलं असेल. ज्यावेळी या दोन्ही संख्या धन असतील त्यावेळेला हे चिन्ह कसं वापरायचं हे आपल्याला सहजपणे समजतं, आपण सहजपणे ते समजू शकतो की कोणती संख्या मोठी आहे आणि कोणती संख्या लहान आहे. पण ज्या वेळेला एखादी धन आणि एखादी ऋण संख्या असते किंवा दोन्ही ऋण संख्या असतात त्यावेळेला हे चिन्ह आपण कसं वापरणार? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही आपण जी काढलेली ही संख्यारेषा आहे, संख्यारेषेची सुरुवात ही शून्यापासून होते. शून्याच्या उजवीकडे धनसंख्या आणि शून्याच्या डावीकडे काय असतात, ऋणसंख्या. तर या धनसंख्या काय आहेत, तर ह्या क्रमाने वाढत जातात. म्हणजे 1 पेक्षा काय आहे, 2 मोठा आहे, 2 पेक्षा 3 मोठा आहे, 3 पेक्षा 4 मोठा आहे, अशी ह्या संख्या काय होतात, इकडे वाढत जातात. म्हणजे समजा इथे जर आपण 1 आणि इथं 6 घेतलं तर काय आहे, 1 पेक्षा 6 मोठा आहे. समजलं?
पण ऋणसंख्यामध्ये काय होतं तर वजा 1पेक्षा वजा 2 ही संख्या काय आहे? लहान आहे. वजा 2पेक्षा वजा 3 ही संख्या काय आहे? लहान आहे. वजा 3पेक्षा वजा 4 लहान आहे. म्हणजे ऋणसंख्या काय होतात, ह्या जशा वाढत जातील तशा त्यांची किंमत काय होत जाते? कमी होत जाते. म्हणजे आपण समजा इथे जर वजा 1 आणि वजा 6 घेतलं तर इथं कोण मोठा असेल? तर वजा 1 मोठा आहे. वजा 1ची किंमत वजा 6पेक्षा काय असते? जास्त असते. किंवा आपण इथं वजा 1 घेतलं आणि इथं वजा 948 अशी काहीतरी संख्या घेतली तर इथे सुद्धा काय होईल? वजा 1ची किंमत जास्त आहे वजा 948पेक्षा. पण हेच जर आपण धनसंख्येमध्ये घेतलं, इकडे 1 असेल आणि इथे जर 948 असेल तर इथं काय होईल? 948 1पेक्षा मोठं असेल. तर धनसंख्या जितकी मोठी असेल तितकी तिची किंमत काय असते? जास्त असते. याच्या उलट ऋणसंख्या जितकी मोठी तितकी त्याची किंमत काय असते? कमी असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हे जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्ही उदाहरणे सहजपणे सोडवू शकताय. परिमेय संख्यांची तुलना करताना खालील नियम उपयोगी पडतात. तर हे आपल्याला इथे काय 3 नियम दिलेले आहेत. हे 3 नियमसुद्धा तुम्ही समजून घ्या आणि लक्षात ठेवा. तर काय म्हटलेलं आहे, तर ए छेद बी व सी छेद डी या परिमेय संख्यांमध्ये जर बी आणि डी धन असतील तर, जर बी आणि डी ह्या काय असतील? धनसंख्या असतील तर ए गुणिले डी म्हणजे एचा आणि डीचा गुणाकार लहान असेल कशापेक्षा? बी आणि सीच्या गुणाकारापेक्षा. तर ए छेद बी लहान असेल कशापेक्षा? सी छेद डीपेक्षा. जर ए गुणिले डी यांचा गुणाकार बी गुणिले सीच्या गुणाकारा इतकाच जर असेल तर ए छेद बी बरोबर काय असेल? सी छेद डी. जर ए गुणिले डी यांचा गुणाकार जास्त असेल कोणापेक्षा? बी गुणिले सीपेक्षा, तर ए छेद बी मोठा असेल सी छेद डीपेक्षा. हे नियम लक्षात ठेवा. चला तर मग आता आपण सराव संच 1.2 सोडवून पाहूया. सराव संच 1.2 मधील पहिलं उदाहरण काय आहे? वजा 7 आणि वजा 2 यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? लहान मोठेपणा ओळखायचा आहे. तर तिथे कोण मोठा असेल तर वजा 2 का? तर संख्या रेषेवर काय होतं? ऋणसंख्येची किंमत काय होते? जशी ऋणसंख्या वाढत जाईल तशी तिची किंमत कमी होत जाते. यानंतर दुसरा प्रश्न 0 आणि वजा 9/5. तर यामध्ये कोण मोठा असेल तर 0 मोठा असेल, कारण इथे काय आहे? वजा 9/5 आहे, ऋणचिन्ह आहे, तर ऋणचिन्ह असलेली संख्या काय होते? त्याची किंमत कमी होत जाते, म्हणून इथं काय असेल? 0 मोठा असेल, मग तोंड कोणाकडे होईल? शून्याकडे. आता इथे 8/7 आणि 0 यामध्ये कोण मोठा असेल तर शून्याच्या उजवीकडे काय होते? संख्या वाढत जाते, त्याची किंमत ही काय होते? वाढत जाते. म्हणून 8/7 आणि 0 मध्ये 8/7 काय असेल? मोठा असेल.
आता वजा 5/4 आणि 1/4. आता इथं काय आहे, दोन्हीचा छेद काय आहे, 4 आहे आणि ही काय आहे, ऋणसंख्या आहे, ही काय आहे, धनसंख्या. म्हणून कोण मोठा असेल, जी धनसंख्या आहे ती मोठी असेल. म्हणून वजा 5/4 आणि 1/4 मध्ये कोण मोठा आहे, 1/4. ज्या वेळेला एक ऋण आणि एक धनसंख्या असते त्यावेळी नेहमी धनसंख्या ही मोठी असते, ऋणसंख्या ही लहान असते. यानंतर पाचवा प्रश्न, 40/29 आणि 141/29. आता दोन्हींचा छेद समान आहे, 29 29. आता इथे 40 आहे अंशामध्ये आणि इथे अंशामध्ये 141 आहे. तर 40 आणि 141 मध्ये कोण मोठे आहे, बरोबर, कोण मोठे आहे, 141. म्हणून काय होईल, तोंड कोणाकडे मोठे होईल, 141/29कडे. आता यानंतर वजा 17/20 आणि वजा 13/20. आता दोन्हींचा इथे छेद समान आहे आणि दोन्हींना काय आहे, ऋणचिन्ह आहे. आपल्याला माहिती आहे ऋण संख्या रेषेवर आपण काय पाहिलेलं आहे, जशी संख्या वाढत जाईल, ऋणसंख्या जशी वाढत जाईल तशी तिची किंमत कमी होत जाते. म्हणून काय असेल यामध्ये कोण मोठा असेल, वजा 13/20. यानंतर सातवं गणित, 15/12 आणि 7/16. आता यामधील लहान मोठेपणा आपण ठरवायचं आहे. तर तिथे कसं ठरवणार, त्यांचा छेद देखील काय आपल्याला समान नाही आहे. आता इथं काय म्हणूयात, ही संख्या काय आहे, ए छेद बी आणि सी छेद डी. मग आता काय करूयात, ए गुणिले डी करूयात आणि बी गुणिले सी करूयात. म्हणजेच काय होईल, 15 गुणिले 16 आणि इकडे काय होईल, 7 गुणिले 12. 15 गुणिले 16 हा गुणाकार किती मिळेल आपल्याला, 240. 16 5 80, 8 आणि 16 1 16 आणि 8 24, म्हणजे 240. आणि 12 सत्ते किती येतं, 84. मग आता 240 आणि 84मध्ये कोणती संख्या मोठी आहे, दोन्ही धनसंख्या आहेत. कोणती संख्या मोठी आहे, 240. पण तोंड कोणाकडे मोठं होईल, 240कडे. म्हणजेच काय, तर ए गुणिले डी मोठा आहे कोणापेक्षा, बी गुणिले सी पेक्षा. म्हणजेच काय, ए छेद बी मोठा आहे सी छेद डी पेक्षा. म्हणून 15/12 मोठा आहे 7/16 पेक्षा. यानंतर आठवं गणित, वजा 25/8 आणि वजा 9/4 यामधील आता लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे, तर दोन्हींचाही छेद समान नाही आणि दोन्हीही काय आहेत, ऋणसंख्या आहेत. इथे सुद्धा काय होईल, ए गुणिले डी आणि बी गुणिले सी.
म्हणजेच काय, वजा 25 गुणिले 4 आणि वजा 9 गुणिले 8. 25 चौक 100, वजा चिन्ह आहे तसं राहील आणि ते काय होईल, 9 8 72, हे वजा चिन्ह आहे तसं राहील. आता वजा 100 आणि वजा 72मध्ये कोण मोठा आहे तर वजा 72, कारण ऋणसंख्या जितकी मोठी तितकी तिची किंमत काय असते, कमी असते. म्हणजेच काय होईल, ए गुणिले डी लहान आहे बी गुणिले सी पेक्षा, म्हणजेच ए छेद बी लहान आहे सी छेद डी पेक्षा, म्हणून वजा 25 छेद 8 लहान आहे वजा 9 छेद 4 पेक्षा, म्हणजे वजा 9 छेद 4 ही संख्या काय आहे, वजा 25 छेद 8 पेक्षा मोठी आहे. ही दोन्ही उदाहरणे कशी सोडवली समजलं ना तुम्हाला. यानंतर नववं उदाहरण 12 छेद 15 आणि 3 छेद 5 यांच्यामध्ये लहान मोठेपणा ओळखायचा आहे. तर आता कसा ओळखूया, तिथेच तर आपण ए गुणिले डी आणि बी गुणिले सी असं करू शकतो, पण त्याहीपेक्षा आपण इथे एक सोपी ट्रिक वापरूया. 12 आणि 15 या दोन्ही संख्या कशाच्या पाड्यामध्ये येतात तर 3च्या, आणि आपण याला काय करूयात, भागिले 3 करूयात. 3 छेद 5 काय होईल, 3 चौक 12 आणि 3 5 15, म्हणजेच काय 4 छेद 5, आणि इथे किती असेल 3 छेद 5. आता दोन्हीचा छेद समान आहे आणि अंशामध्ये इथे 4 आहे तर 3 आहे. कोणती संख्या मोठी आहे, 4 ही संख्या मोठी आहे, मग तोंड कोणाकडे मोठे होईल, 4कडे. म्हणजेच 12 छेद 15 आणि 3 छेद 5 मध्ये कोण मोठा आहे, 12 छेद 15. यानंतर दहावं उदाहरण वजा 7 छेद 11 आणि वजा 3 छेद 4 यामध्ये लहान मोठेपणा आपण ठरवणार आहोत. तर ते काय होईल, ए गुणिले डी आणि बी गुणिले सी, म्हणजेच वजा 7 गुणिले 4 आणि वजा 3 गुणिले 11, 7 चौक 28, वजा चिन्ह आहे तसं राहील आणि वजा 3 गुणिले 11, 11 त्रिक 33 आणि वजा चिन्ह आहे तसं राहील. आता वजा 28 आणि वजा 33 मध्ये कोण मोठा आहे तर वजा 28, आणि ऋणसंख्या जितकी लहान असते तितकी तिची किंमत जास्त असते आणि ऋणसंख्या जितकी मोठी असेल तितकी तिची किंमत काय असते, कमी असते. म्हणून वजा 7 छेद 11 आणि वजा 3 छेद 4 मध्ये कोण मोठा आहे, वजा 7 छेद 11. तर परिमेय संख्यांमध्ये लहान मोठेपणा कसा ओळखायचा हे तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. तर आपला व्हिडिओ सराव संच पूर्ण झालेला आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.